Hello everyone, welcome and welcome back to our new video. So आज आहे आमच्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम आणि आज बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येतो आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये वास्तुशांतीच्या पूजेच्या काही क्लिप्स आहेत त्या टाकते, काही शूट करेल ते दाखवते आणि मी छान रांगोळी काढली ती पण दाखवते. आता मला त्यांनी हे काम दिलं आहे, हे छोटे छोटे झेंडे दिलेत, ते मला इथे वरती गच्चीवर 8 दिशांना लावायचे आहेत. सो चला मग let's continue. मध्ये हवन चालू झालं आहे, त्याचा धूर तुम्ही बघू शकता किती धूर आहे. पहिला झेंडा लावूया आपण इथे आग्नेय दिशेमध्ये, आता दुसरा, आता इथे पूर्वेमध्ये. सर्व झेंडे लावून झालेत आता.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ओम नारायण वासुदेवाय तन्नो शुभचार्थ. ओम नारायण वासुदेवाय तन्नो शुभचार्थ. ओम श्री चित्तर पुरुषाय नमः. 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 ओम श्री चैतन्य पुरुषाय नमः. ओम त्रांचिंजीवने नमः. ओम त्रांचिंजीवने नमः.
कणकीचे 21 दिवे करायचे आहेत म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. आता याचे 24 दिवे करायचे आहेत.
उदयोस्तु.
ह्या सर्वजणी मिळून करतायत स्वयंपाक, कारण आता नैवेद्याचं ताट वाढायचं आहे पटकन.
महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी.
श्री अंबा माता की जय.
आणि कीलकम हे जे सूक्त जे आहे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी लिहिलेलं आहे. देवीचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यामध्ये दिलेला आहे. आताच आपण वाचला, भगवान शिवांनी त्यांची स्तुती केली. हे तीन कवच वाचल्याशिवाय आपल्या पुढे सप्तशती वाचता येत नाही आणि ह्याचं पूर्ण संरक्षण दुर्गा सप्तशतीचं.
काली
महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. लक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महा जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी
आई साहेब श्री अंबा माता की जय,
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. धर्म की जय हो, धर्म की अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो.
जय हो,
पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, भारत जय.
हर महादेव
मामी आता नैवेद्य दाखवत आहे देवाला आणि नैवेद्य दाखवणं झाल्यावर लगेच आरती होईल आणि त्यानंतर महाप्रसाद.
आरती ओवाळू मूळ माया रेणुके, शेवाळ तीर्थ तिथं आंबेचं ठाण, मूळ मायेचं ठाण, तिथे नांदले ऋषी, तिथे नांदले.
ते भिंत जाईल मामा माग.
सकाळी गाडी आता गाडी नाही बरोबर. अहो, असं जवळ नाही, असं लांब लांब इथे इकडे.
तुम्ही जे ओपन केलं तेच ते.
इकडे होत नाही का?
नाही नाही, मी पाचच आहे काहीतरी.
पाय बाजू करा.
असं पाय लांब लांब करून लावायचं ना.
मामाला वाकायला लावलं तिने.
फोटो काढायचे का गं? फोटो काढायचे नाही कोणी तिथं? हे मळड भरच्या पायरा मळड भरता ना मळड भर.
खाली बस, पटकन खाली बसशील.
जेवण झाल्यावर तुम्ही काय द्यायचे? जेवण करा आता.
होत आहे आता जेवण कर ना.
जेवण करा.
चल बस खाली.
सगळ्यांसोबत जेवणार आहे ती मस्त.
अहं करिष्ये. सोडून पाणी घ्या हातामध्ये. तुम्ही आता दान देईल मला आम्हाला पाणी घ्या. अद्य पूर्व चरित एवं गुण विशेषण विशिष्टाय शुभपुण्य तिथो मम गृहे वास्तुशांती नवचंडी सांगता इत्यर्थे आचार्यादि दान अहं करिष्ये. तन मन धन द्वारा आजीवन श्री स्वामी समर्थ सेवा कार्य अहं करिष्ये. सुंदर. अपराध सहस्र जे होती हात न माझिया, मानुदास माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तीने सुरेश्वरी, मी पूजन ते पावत तव कृपे. तथा अपराधी सर्व अंबिका नाम घेतसे, जगातील लाभी त्याला ब्रह्माजी देऊ नाशके. मी अपराध शरण आलो हे जगदंबिके, जयाची पात्र नाव जशी इच्छा तसे करी. आध्यात्मिक भ्रातून निर्णय तया गुणे ते करी माफी होती प्रसन्न परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता श्री विग्रहे, माझी पूजा करी कोढे तुष्टे परमेश्वरी. गुह्या उन्नती गुह्य तुझ माझा जप ऐका, मज लाभोसी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी, मज लाभोसी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी, मज लाभोसी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र कृष्णा परमात्मा श्री अजित बीज फुलिता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री.